हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना सगळ्यात आधी तर, कारण आत्ता वाजलेले आहेत इथं सहा आणि माझा झाला आहे वर्कआउटचा टायमिंग, पण आज वर्कआउटला सुट्टी आहे. आणि सुट्टी कशासाठी तर तुम्ही घरात बघू शकता, तुम्हाला दाखवते तिथे जाऊन. हे सगळे मी कपडे जे आहेत आपले डेली डेली वेअरचे पण आणि जे घालून आधी धुणं झाले ज्या ज्या कपड्यांचं, साड्या असतील सगळं असतील. तर बघा ही एक माझं आहे, म्हणजे मी बांधून ठेवले ते काल सगळं कपाटात मोकळं केलंय, कारण की आम्हाला आमच्या गावातले एक आजी वारल्या होत्या तर त्यांचं सुतक आहे. आणि आता एक तर असला आबाळ येतोय, पाऊस येतोय, आता तरी दोन दिवस झालं पाऊस नाहीये पण वातावरण होतंय. पण आता देवपूजा ही करायची जर म्हटलं तर सुताक काढावंच लागतंय आणि त्याच्यामुळे हे सगळं धुवायचंय. आणि धुवायचं असल्यामुळे मग मी सगळं जे आहे ते तर ते कपडे ते कपाटातले काढून सगळे बांधून ठेवलेत. म्हणजे मग म्हटलं सकाळ सकाळ उठायचं आणि ते सगळे पाण्यात घालून पिळून मग तारवर वाळायला घालायचे. तर बघ आता हे सुद्धा माझंच आहे, म्हणजे याच्यात साड्या ब्लाऊज आहेत ते हे सुद्धा माझं आहे, याच्यात सगळे ड्रेस आहेत हे पण माझं आहे, हे मिस्टरांचे त्यांचे सगळे कपडे. आणि हे आर्यनचं नानूचं, ती पण आर्यनचं नानूचं आहे. आर्यनचं अनुचं दोन आहेत आणि माझे दोन एकटीचेच आहेत आणि त्यांचं एक आहे. म्हणजे बघा हे पाच आहेत, एक दोन तीन चार आणि वरचे एक पाच. एवढं कपडे धुवायचे ते मला आता टेन्शन आले कसं धुवू. आणि त्याच्यामध्ये आता वर्कआउट च्या सरांचा फोन सुद्धा आला होता, पण काय झालं ना, फोन रात्री सायलेंट केला होता, माझ्या लक्षातच नाही काढायचा आणि त्या सरांचा फोन आलेला माहिती नाही. सहा वाजलेत आता, ते सर पावणे सहालाच फोन करतात लवकर आवरण्यासाठी, त्याच्यामुळे मग लवकर फोन करतात, पण काय मग बघितलंच नाही. आता उठले, आता आताच व्यायामाचा टायमिंग झालेला आहे, पण आता वर्कआउट करायचं जर म्हटलं तर मला साडेसात वाजतील. मग धुणं परत कधी धुवायचं, पाणी नितळायला ठेवायचं आणि मग पाणी नितळायच्या नंतर न ते वाळायला टाकायचंय. त्याच्यामुळे मग म्हटलं आज वर्कआउटला सुट्टी देते, तसं पण वर हे कामं करूनच माझा वर्कआउट होणार आहे आज. ये घरात जा बाहेर, ये घरात जा बाहेर, कपडे हे सगळं न्यायला, <laughs> परत आणखीन वाळायला टाकायचे एवढ्या लांब तार कंपाऊंडचे कडने केलेले तुम्हाला माहितीच आहे, तर तिथपर्यंत न्यायचं, वाळायला टाकायचं, सगळी घरं धुवायचे ते मला. म्हणजे आता धुवायला तर काय ह्याच्यात पाणी ओतता येते का, पहिलं घर होतं मी त्याच्यात सगळं पाणी ओतून द्यायची आणि नीट धुवून काढायची, पण आता हे नुसतं पुसावं लागेल लिक्विड ओतून. तर आता लेपाटी कालच धुतले, तुम्हाला ती पण दाखवते, सगळी गोदड्या धुतलेल्या आहेत सगळ्या, फक्त ज्या आपल्याला लागायच्या होत्या झोपायला त्याच्यात त्याच ठेवल्यात मी फक्त. बघा इथं दोन बेडशीट ठेवले तिथं आणि हे जे लेपाट टाकलेले बेडवर ते, तर बेडवर पण मी आता मिशोवरून खूप खरेदी केली आहे. बेडवर बेडशीट मागवलेले आहे, बेडशीट नव्हतं इथं बेडवर, त्याच्यामुळे बेडशीट मागवलेले. आता मुलं झोपलेली आहेत, मुलं उठली नाहीत. मुलांचं कसं असतं माहिती आहे का, फॅन जर बंद केला तरच उठतात. आणि फॅन बघा, फॅन फुल आहे, लाईट लावले नाहीत. लाईट एकच आहे पी ओ पीची, एकच ठेवलेली छोटीशी लाईट आहे, त्याच्यामुळे माझा पण चेहरा फार अंधारात दिसतोय. पण जर लाईट लावली आणि फॅन जर बंद केला तर मुलं लगेच उठतात आणि लय वैताग देतात, लय भांडणं करतात. त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आधी लाईट पण लावली नाही, फॅन बंद केला नाही. आता हे सगळं बाहेर घेऊन जाते आणि घर दरवाजा ओढून घेते, म्हणजे मुलं उठायची नाहीत लवकर. मुलं मग झोपतात खूप उशीर आणि भांडणं पण करत नाहीत. तर चला आता मोबाईल काय करते मी, मोबाईल चार्जिंगला लावते. आणि हे जे काढून ठेवलेत बघा कसे दिसते ते सगळे कपडे, तर ते सगळे कपडे धुवायला नेते, बाहेर न्यायचे ते धुवायला. आणि तिकडेच जे तार कंपाऊंड केले त्याच्यावर वाळायला टाकायचे ते इथं. आणि गोधड्या पण धुतले ते इथं, तर ते पण तुम्हाला दाखवते. पण आता सध्या कपडे आधी धुवून घेते, कारण सकाळ सकाळ, आणि मग सगळं दाखवते हे कपडे धुतलेले. किती एवढे कपडे आहेत ना, खरंच घ्यायचं टायमिंगला असं वाटतं मला एक सुद्धा ड्रेस नाही. काय कार्यक्रम असला तर मी कुठली साडी घालू, मला साडीच नाही, मला साडीच नाही. आणि ज्या वेळेस आपलं धुवायचं काम निघतं किंवा मग आपलं आपण नाही का प्रत्येक असा सण जरी आला तरी सणाच्या टायमिंगला आपण धुवायला घेतो कपडे, त्यावेळेस समजतं की किती कपडे आहेत ते. धुवायच्या टायमिंगला एवढं टेन्शन येतं, लय टेन्शन, एवढे कपडे आहेत म्हणून. आणि कुठे जायचं म्हटल्यावर साडी नाही, मला ड्रेसच नाहीत आणि एवढे कुठले आहेत नक्की काय माहिती मग. तर चला स्वतः टायमिंग न घालवता मी सगळे कपडे आधी धुवून घेते आणि मग ब्लॉग शूट करते. तोपर्यंत मोबाईल चार्जिंगला लावते. इथे पण हॉलमध्ये मी लाईट लावले नाहीत अजून. तर चला आता आधी लावते मोबाईल चार्जिंगला. तर बघ आता फायनली सगळे कपडे धुवून झाले. आता फक्त जे घरातलं राहिलंय आवरायचं घरातलं आणि पोटमाळा जे होतं तर ते पूजेच्या टायमिंगला खूप घाई होती, त्याच्यामुळे ते आवरलं नव्हतं. तर आता त्याच्यावरचं आवरलं. तर इथे बघा कपाटाला सलमय जो लावायचा राहिला आहे, काही कोपरे असे चौकून, तर त्या ते ह्याच्यात आहेत वाटतं लावायला, त्यांनी आधी बनवून ठेवले, ते काढून ठेवले ते ते लावण्यासाठी. तर हे सुद्धा वर पोटमाळ्यात होतं, ते आत्ता काढलं. आणि हो काही तर रंगांचे डब्बे, ब्रश ते रंगांचा हे सुद्धा काढलं. तिथलं वरचं सगळं स्वच्छ केलं, तिन्ही दोन्ही बेडरूम मधलं आणि किचन मधलं सगळं काढून स्वच्छ केलं, झाडून घेतलं. बघा आता इथलं बेडवरचं पण लेपाट, काहीकडे गोदडे पण म्हणतात, ते पण नेलं कपडे धुवायला, म्हणजे सगळं धुवून टाकले. मी तुम्हाला दाखवणार आहे बाहेर जाऊन. अख्खी जी तार होती पूर्ण, जे तार कंपाऊंड केलेले कडाने पूर्ण गज भरलेले आहे, कुठेच जागाच नाही त्याच्यावर राहिली माहिती का. एवढे कपडे एवढे कपडे सकाळपासून धुवत होते. आता मला वाटतं साडेआठ वाजलेत इथं. आता कपडे फायनली सगळे धुवून झालेत. आणि अजून किचनचं आवरायचंय, बाकीचे घरं पुसून घ्यायचेत, म्हणजे हे सगळं धुवून घ्यायचंय.
पुसून घ्यायचंय. आता इथला सगळा पसारा तर काढला, याच्यात काहीच पसारा ठेवला नाही मी इथे. आणि कपाट सुद्धा तुम्हाला दाखवते, सगळी मोकळी केली बघा, काहीच नाही, काहीच इथं कपाटात. ह्या पण कप्प्यात काही नाहीये आणि इथं पण काहीच नाही. बघा सगळं मोकळं केलं. जे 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 धुतलेले नाही आहेत ह्याच्या आधी कपडे, म्हणजे ज्याचं धुणं झालेलं नाही कसलंच, तर ते नाही धुतलेले. बघा ह्या रूममध्ये पण पसारा पडला, तर एवढं राहिले धुवायचं. आणि इथं आवरून ठेवलं हे मशीनचं, माझ्या मशीनचं जे साहित्य मला लागतं तर ते साहित्य मी इथं ठेवलेलं आहे ह्या टेबलवर. इथं माझी मशीन आणि इथं ह्या बेडवरचं पण मी सगळं ब्लँकेट हे नेलेलं आहे सगळं धुवायला. इथं कूलर मांडलेला आहे. आणि बघा इथं जे कपडे धुतलेले नाही आहेत ना, आता इथं बॅग आहे, इथं उशा आहेत गादीवरच्या, इथे मेकअपचं जे काही थोडंफार प्रोडक्ट आहे ते ठेवलेलं आहे. आणि बाकीचं इथं कप्पा बघा खाली मोकळाच आहे. इथे बॅग, पर्स आणि इथे ही मुलांचे कपडे, जे की अजून मुलांच्या कपड्यांचं ज्या धुणं झालेलंच नाहीये, तर सुता काढताना त्या ते काय धुवायचं नसतं. आणि ज्यात साड्या आहेत बघा, ह्याच्यात अजून भरपूर साड्या आहेत इथं. बाहेर तर किती वाळायला घेतल्यात ते सुद्धा दाखवते, पण हो का याच्यात पण अजून भरपूर साड्या आहेत इथं. या ह्याचं धुणं झालेलं नाही अजून, एकदा सुद्धा नाही झालं. त्याच्यामुळे मग मी इथे ही इथं ठेवले आहेत सगळ्या घड्या घालून एका ह्याच्यात बांधून ठेवले आहेत इथं. बाकीचं इथं मुलांचे कपडे जे ज्याचं धुणं झालं नाही तेवढं या कपाटात आणून ठेवलं ह्या बेडरूममध्ये. आणि आता ह्या बेडरूममधलं पण सगळं झालंय, फक्त आता हे बाहेर न्यायचंय धुवायला. हा आहे माझ्या लग्नातला अल्बम. आणि कमेंट आले तिथं, ह्याच्या आधी पण अल्बम दाखवलेला आहे एका व्हिडिओत, पण परत बी कमेंट आले तिथं अल्बम दाखव म्हणून. तर अल्बम मी आता दाखवणार नाही, फक्त थोडासा दाखवते फोटो एक. तर मी अल्बम नंतरच्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवेल, अजून एक व्हिडिओ काढेल. ह्याच्या आधी तर टाकलाय, पण तरी पण काही ताईंचे कमेंट आले आहेत की ताई तुझ्या लग्नातला अल्बम दाखव, फोटो दाखव म्हणून. तर मी नंतर ना नक्की शेअर करेल. तर आता इथलं पण झालाय सगळा पसारा आवरून ह्या रूममधला पण. आता फक्त झाडून घ्यायचं आणि झाडून घेतल्याच्या नंतर ना हे करायचं, पुसून घ्यायचं एवढंच. बाकीचं आता काहीच राहिलं नाही. पण किचनमध्ये जे आहे ते भांडी, किचनमधली भांडी ही घासायच्यात आहे. तर किचनमधलं पण आवरलं, ह्याच्या उभं राहून पोटमाळ्यावर काढलेले. आता किचनमधले आधी भांडी ही घासते, आवरते आणि मग सगळं झाडून घेते. मुलं बसले टी व्ही बघत, झाडून घेते आणि पुसून घेते. आता बाहेरचे दाखवते तुम्हाला कपडे बॅक कॅमेराने. कपडे आहेत बघा किती कपडे आहेत. हे पूर्ण सगळं मुलांचे कपडे आहेत बरं का. इथून इकडं अशीच, आणि इकडे आहेत हे शर्ट सगळे त्यांचे.
खाली पडले ते तर वाटतं थोडेफार. इथे मी सगळे कपडे धुतलेले, पाटी पण धुतलेत, काही इकडे गोदडे म्हणतात, इथे धुतले ते बघा मी सगळे. तर तुम्हाला आता दाखवते फिरून. पूर्ण जे तार कंपाऊंड केलेलं आहे घराला, पूर्ण पूर्ण भरलेलं आहे आणि आता सगळं धुवून टाकलेलं आहे मी. बघा पुढच्या साईडला इथे मुलांचे सगळे कपडे आहेत. इथे आमचं काहीच नाही, फक्त मुलांची. इथे यांचे शर्ट आहेत आहेत सगळे बघा. आणि तिथे माझे ब्लाऊज आहेत सगळे बघा, असे पडतात इथं खाली कपडे. वारे वारं सुटले ते वाऱ्याने भीती वाटते, सगळे कपडे नवीनच आहेत उडून जायचे. हे तर बघा ब्लाऊज आहेत सगळे इथपर्यंत. बघा हे ब्लाऊज इथे आहेत, इथून पुढे साड्या ज्या ज्या धुणं झालेलं आहे त्या साड्या आहेत, ज्या जुनं धुणं झालेलंच नाही, ज्या साडीचं नवीच आहेत तर त्या कपाटात आहेत. बघा इथं किती साड्या आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा सोळा साड्या आहेत धुणं झालेल्या. बाकीच्यांचं मी काय करते, घालते आणि एकदा दोनदा घातले असतील पण त्या धुणं नाही केलेलं. मला माहिती आहे ते धुवायचं म्हटल्यावर लय टेन्शन असतं, त्याच्यामुळे मी तसंच ठेवलेले आहेत. बघा इथे एवढ्या साड्या आहेत तरी सुद्धा. ही लग्नातली हळदीची साडी, ही लग्नाच्या आधीची, तसं साडी कलेक्शन केले साड्यांचं, तर त्याच्यामध्ये सांगितलेलंच आहे. ही तेल साड मधलं जी गुलाबी ती पण लग्नातलंच आहे. बघा साड्या अशाच. आणि इकडे आहेत गोदड्या. काही ठिकाणी आमच्या इथं लेपाटी पण म्हणतात, गोदडी पण म्हणतात, त्याच्यामुळे <laughs> काही जणांना नाही समजायचं. तर बघा इकडे सगळ्या गोदड्या मी धुवून टाकलेत इथं. इथं एक एकीला जागाच नव्हती एका गोदडीला, वर टाकायचं होतं बंगल्यावर पण तिकडे काय गेली नाही, मग इथं टाकली आहे ह्या अलीकडल्या दरवाजाच्या तिथे जिन्याच्या तिथं. ही साईड आता तिकडची पुढची साईड मुलांची झाली, इकडे त्यांचे कपडे आधी, मग माझे ब्लाऊज आणि साड्यांनी पूर्ण भरले. इकडे गोदडे आहेत आणि इकडे त्यांच्या सगळ्या पॅन्टी आहेत. बघा हे पण बोलतात कपडे तुला सगळ्यात जास्त आहेत, तुला सगळ्यात जास्त आहेत, आम्हाला काही एवढे नाहीत, पण यांना सुद्धा काही कमी कपडे नाहीत बघा, एवढी कपडे आहेत. तिकडे सगळे शर्ट, इथे सगळ्या पॅन्टी आणि माझे इथले सगळे ड्रेस आहेत, खूप ड्रेस आहेत. पण आता तुम्ही बघू शकता ड्रेस कुठं कुठे गेले ते. एक इथं पडला, एक तिथं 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 दोन पडले, तिथं एक किती सहा ड्रेस खाली पडले इथं. आणि हा एक पिवळा टॉप बघा इथे वर, हे सगळे माझे ड्रेस आहेत. पण आता हे वाऱ्यान जात का काय काय माहिती, मुलांना आणायला लावावं लागतील, ताराच्या पलीकडे पडले ते सगळे.
हे सगळे माझे ड्रेस आहेत. इथून इथून जे माझे ड्रेसला स्टार्ट सुरुवात झाली ती तो का तिथपर्यंत जाऊन संपली आहे, <laughs> एवढ्या लांबपर्यंत एवढे ड्रेस आहेत. आणि जे थंडीमध्ये आपण स्वेटर हे घालतो जर्किंग, तर ते सगळ्यांचे इथे टाकले आहेत. इथे बघा आर्यनचे आहेत, हे अनुचा, आर्यनचे दोन आहेत, तिथे माझे दोन आहेत आणि त्यांचा एक आहे. जर्किंग आहेत ते. आणि इकडे बाकीचे माझे स्टोल तर खूप आहेत. घरात एक आता बघितला, साड्यांना नव्या बांधून ठेवलाय. परत एक दोन तीन चार पाच सहा सात सात आहेत स्टोल, सात आहेत. तर अशा प्रकारे हे झालेले धुणं धुवून. मायकल झोप झोप, तू शांत दिसतो तिथं चांगला दिसतो. जा पळ, जा झोप झोप झोप, हा झोप येतं खाली. बघ कसं ऐकते, सगळं कळतं त्याला. <laughs> झोपला. तर चला आता घरातलं आधी आवरून घेते किचनचं. तर चला किचनचं आता आधी आवरते आणि मग बाकीचं जे असेल ते सगळे पुसून घेते. परत देवघराचं पण आवरायचे, देवबाप्पांना दुसऱ्या साड्या नेसवायच्या इथं. सुताक पडल्यामुळे आता दहा दहा पंधरा दहा दिवस झाले देव पूजलेले नाही, देवच्या देवाची पूजा नाही कसलीच, वात विजलेली. तर आता देवबाप्पांना पण पूजा करायची देवबाप्पाची, त्याच्यामुळे पण ही देवघर पण धुवून घ्यायचं आणि देवबाप्पांना दुसऱ्या साड्या नेसवणार आहे मी आज. तर चला आता पटपट आवरून घेते सगळं. हे उचलून ठेवायचे ते कलरचे डब्बे, बाकी नाही मग ह्याच्यात आता काहीच. तर बघितले का किती कपडे आहेत <laughs> सगळ्याचे मिळून पूर्ण जे तार कंपाऊंड आहे पूर्ण भरलेलं आहे, जागा पुरली नाही. एक लेपाट वाळा टाकायला उलट मी इथं टाकलं या. एवढी लेपाटी पण आहेत एवढं सगळं. आणि कुठं जायचं म्हटल्यावर असं वाटतं की एक मला साडीच नाही, कोणती चांगली साडी नाही, कोणती घालू कोणती घालू, मला दुसरी साडी आणावं. त्यांना एक दिवस म्हटलं मला साडीच नाही घालाय पूजेच्या टायमिंगला, म्हटलं आमच्या घराची पूजा होती की नाही त्यावेळेस म्हटलं, तर ते बोलले आ साडी नाही म्हणते तुला तर कपाटात जागा नाही ठेवायला, त्यासाठी नवीन कपाट बनवायला सांगितलंय. म्हणजे हे कपाट मी बनवायला सांगितलं तर माझ्यासाठी.
म्हणलं पण पूजेला घालायसाठी चांगली नाही. ते म्हणतात चांगली तरी कसली साडी. मग त्यावेळेस मग मी ते नाही का ते लाल साडी दाखवली साडी कलेक्शनमध्ये. पूजेच्या टायमिंगला साडी घातली तर खूप ताईंच्या कमेंट होत्या की ताई तू ही साडी कुठून घेतली, त्याची लिंक दे. तर मी तुम्हाला सांगितलं पण होतं ती साडी ऑनलाईन नाही ऑफलाईन घेतलेली आहे. तर ती साडी घेतली मग पूजेच्या टायमिंगला हडपसरला मूळचंदला. मला वाटतं तीन का पावणे तीन हजाराची, हा सांगितलं होतं तसं मी तुम्हाला पावणे तीन हजाराला का हा तीन हजाराची तीन, तर तिथे घेतली. आणि ह्या एवढ्या साड्या असून पण त्यांना म्हणले मी साडी नाही. आणि बाकीच्या अजून येतं कपाटात ज्या काठपदर येतं त्याचं धुणं नाही झालेलं. ते म्हणत होते साडी नको घेऊ याच्यातलीच घाल, पण नाही म्हणलं मला पूजेच्या टायमिंगला ह्या सगळ्या साड्या मी घातलेल्या आहेत म्हणलं, जी घातली नाही साडी ती घालायची म्हणलं मला. ते म्हणलं तुमचं लय अवघड आहे, एक साडी जर घातली कुठं जाताना तर परत ती साडी अजिबात घालायची नाही. हा मी ती साडी घातली होती त्याच्या फोटो काढलेले आहेत. तर खरं तसं असतंय बरं का आपलं, ज्या ज्या लेडीजचं माझ्यासारखं त्यांना लगेच समजेल कसं आहे कसं नाही आहे. माझं तसंच आहे, एकदा जर साडी घातली कुठं जाताना तर तसं परत वाटतं ही साडी गेल्या वेळेसच घातली होती, आता नको घालायला, दुसरी घालायची. एवढ्या साड्या असून पण मला कमीच आहे साड्या. आणि जेव्हा आज धुणं धुवायला काढलं मी तेव्हा समजलं की धुवायचा किती ताप असतो. घ्यायला काहीच वाटत नाही, नवीन घ्यायचं म्हटल्यावर आपण किती उत्साह असतो आपल्याला, आपण जातो घेऊन येतो, ब्लाऊज पण लगेच शिवतो का तर आपल्याला साडी घालायची साडी घालायची. पण धुवायच्या टायमिंगला कळतं कसं आहे कसं नाही. सकाळपासून माझा बघा कसला अवतार झालाय, नुसती कपडेच धुवायचे झालेत, अजून तर पूर्ण घर पुसायचंय, झाडून काढायचंय. वाऱ्यान दरवाजा लागला भिली. किचन मधले भांडी डब्बे आहेत तिथं सगळे घासायचे, तिथं सगळं करायचे. तर चला आधी किचन मधले मी आवरून घेते. एकदा किचन मधलं आवरलं म्हणजे मग बाकी सगळं झाडून घ्यायचं, पूर्ण बंगला झाडून घेतल्यानंतर पुसून घ्यायचा आणि मग देवघराचा आवरायचा. देवघराला मला खूप उशीर लागणार आहे, कारण देवबाप्पांना साड्या पण चढवायच्या तिथं देवबाप्पांना, त्याच्यामुळे खूप उशीर लागणार आहे. सो चला मी आज पटपट वेळ न घालवता कामावरून घेते. खरं तर मी कपडे ही धुतानीच व्हिडिओ चालू केला असता, पण काय ना हे कामाला गेले आणि एकटीलाच सगळं मला करायचं होतं. कपडे लेपाटी सगळं मला एकटीला धुवायचं होतं, कॅमेरा पकडायला पण कोणी नव्हतं. आणि पाण्यामधलं जे काम होतं का पाण्यामधलं काम असल्यामुळे पाण्यापाशी मोबाईल घेऊन जाता येत नाही. माझा काय वॉटरप्रूफ मोबाईल नाही, जर पडला तर खूप टेन्शन, मग मग तर व्हिडिओ पण सगळेच बंद. त्याच्यामुळे काय मी व्हिडिओ कपडे धुताना शूट केलं नाही. कपडे धुतली, वाळायलाही टाकली आणि नंतर न मोबाईल मग चालू केला आहे. सो चला आता मी आवरून घेते, त्याच्यानंतर परत व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवेलच. तोपर्यंत सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला असंच प्रेम द्या आणि भरभरून व्ह्यूज येऊ द्या माझ्या व्हिडिओला, म्हणजे मला पण उत्साह येईल तुमच्यापर्यंत असेच नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्यासाठी. सो चला बाय बाय. <laughs> बाय बाय नाही म्हणजे व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार नाही बरं का. बाय बाय म्हटलं म्हणजे तुम्ही इथं लगेच सोडून जायचं नाही व्हिडिओ, म्हणजे थोड्या वेळ स्टॉप देते व्हिडिओला, कारण किचनचं ह्याचं आवरते, आवरल्याच्या नंतर पूर्ण तुम्हाला परत दाखवणार आहे. सो चला आवरून घेते आधी. कसलं वारं सुटले आज भर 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 बघा, नुसतं उडते ते ते काही सगळं ड्रेस हे सगळं वाऱ्याने उडून गेलं होतं सगळं. आता तार कंपाऊंडच्या बाहेर आली आणि सगळं वर टाकलेत बघा, तरी परत पण पडले सगळं इकडे कपडे सगळे. कसं करावं आता या कपड्यांचं, वाळायची तरी कशी खाली पडल्यावर. खाली घरातलं काम सुचत नाही, हे वाऱ्याने जायचे कपडे भीती वाटते, इतकं वारं सुटले भरभर भरभर. तर बघा आता सगळे कपडेही काढून आणली, पूर्ण घराची साफसफाई झाली, पुसून झालं सगळं बघा, पुसलंय व्यवस्थित सगळं काय, फरशी ही पुसून घेतली, सगळं सगळं दाखवते तुम्हाला. लाईट मोठी लावली. इथे कपड्याचा ढीग बघा, साड्या, मुलांचे कपडे, माझी त्यांचे सगळ्यांचे कपडे आहेत इथं. इथं इथं आणून ठेवले ते सगळी बेडवर बघा. आता ह्याच्या घड्या घालायला मला दोन तास तरी करेक्ट जातील, दोन तीन तास तर करेक्ट जातील, त्याच्यामुळे मी काय लगेच घड्या घालत बसणार नाही. पण आज खूप ऊन आहे, तुम्हाला ऊन दाखवते. आणि कपडे सुद्धा खूप छान वाळली, म्हणलं वाळतात का नाही काय माहिती, वारं सुटलं होतं, सगळे वारे जात होते बघा ऊन. फक्त लेपाटे राहिले ते काढून आणायचे गोदड्या, बाकीचे सगळे कपडे बघा तार सगळी मोकळी करून टाकली, फक्त आता गोदड्या राहिल्या ते काढायच्या. वारं सुटलंय खूप. आणि कपडे पण आणली सगळी काढून, एवढी कपडे इथं. आता ह्याच्या घड्या मी कधी घालते मला सांगता यायचं नाही, संध्याकाळ होते का आता उद्याच्याला जात्यात घड्या घालायला, कारण अजून मला देवाचं उरकायचंय, म्हणजे देवाच्या पूजा करायची, साड्याही चेंज करायच्या देवाच्या. आणि बघा इथं पण सगळं पुसून घेतलं, हॉल ही सगळं मस्त पुसून पुसून घेतलेलं आहे सगळं काय. इथे किचनचं सगळं उरकलंय, सगळं आवरलंय किचनचं सुद्धा. इथे जी पडीक सामान म्हणजे जसं की खाली माझ्या माझी त्यांची मुलांच्या सगळ्यांच्या चप्पल, परत आणखी इथे वर्कआउटचं सामान, इथे कॅलेंडर, तिथे सगळं घर हे पुसायचं सामान, इथे सगळं कागदात मुलांचं सामान आहे खेळायचं, इथे चटई, परत हे झाडू आहे, हे बाहेर एवढंच फक्त जिन्यात एवढंच आहे, एवढं ठेवलेलं आहे. इथे एक कॅरेट आहे आंब्यांचं, आंब त्याच्यात येतं, बस एवढंच आहे तिथं. बाकी इकडं पण सगळं मोकळे. आणि मग इथून एंट्री इकडे झाल्याच्या नंतर बघा किचनचं सुद्धा पूर्ण सगळं आवरलंय किचन, दाखवते मी तुम्हाला.
ते बघा सगळे डब्बेही घासून ठेवले, सगळे लावून ठेवले मस्त असं. खाली पण डब्बेच येतं. किचन बघा पूर्ण साफसफाई झालेली किचनची. तुम्हाला दाखवते आता मागच्या बॅक कॅमेऱ्याने. तर बघा याच्यामध्ये ना फक्त आपलं जे मी रोजचं डेलीचं यूज करणार आहे मसाला, हळद, ते सगळं याच्यात ठेवलेलं आहे. हे तर मोकळंच आहे. आणि ह्याच्यात भांडी कशी लावले आहेत बघा. हे डेलीसाठी म्हणजे बारीक छोटी छोटी जी लागणार आहेत ते इथं लावलेली आहेत. पकडी, याच्यामध्ये डिश, वाट्या, फुलपात्रे, ह्या मोठ्या डिश आणि ग्लास आहेत इथं. हे तर मोकळंच आहे. याच्यामध्ये जे माझी डेली वेअरची भांडी आहेत म्हणजे डेलीसाठी लागणारी आहेत इथं घरगुती, तर तेवढीच ठेवलेली आहेत मी इथं, म्हणजे रोजची लागणारी भांडी ठेवलेली आहेत याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये पण जे लागणार नाहीत तेच ठेवलेले आहेत. तांबे आणि सगळे डब्बे ठेवलेले आहेत. हे पण मोकळंच आहे बघा. ह्याच्यात पण जे लागत नाहीत ते. आणि याच्यात हे बस एवढंच आहे इथं. आणि किचन पण सगळं स्वच्छ केलंय व्यवस्थित, सगळं धुवून घेतलेलं आहे मी. तर आत्ता पूजेच्या टायमिंगला साफसफाई केली, अजून महिना पण नाही झाला, पण तोपर्यंत आता परत आणखीन सुताक पडल्यामुळे सगळी घराची साफसफाई झाली पूर्ण घराची. तर राहिले फक्त आता देवघराचं, ज्या की साड्या नेसवायच्या तर इथं देवबाप्पांना सगळं धुवायचे, तर इथं देवाची पूजा करायची, तर तेच राहिलेलं आहे. तर आता ते करणार आहे मी. सो चला आता ते सगळं आवरून घेते. इथं बघा माझं चाललंय देवबाप्पांना साडी नेसवायचं. तर बघा एक देवबाप्पाला नेसवली आहे साडी मस्त अशी पिन ही करून. तर आता इथं पण ह्या पण देवबाप्पांना नेसवायची. हे ब्लाऊज मी शिवले ते इथं देवबाप्पांसाठी, पण ते आता आत्ताच घातले ते इथं, कारण ह्या साड्यांवरचे नाहीत शिवलेले म्हणून मग हे घातले ते त्याच्यावर वेगळे जरा. सो मी आधी रेडी करते देवबाप्पा आणि मग तुम्हाला दाखवते कसे दिसत आहेत ते. आता दुसऱ्या साड्या चेंज करते, आधी हिरव्या होत्या तर आता दुसऱ्या चेंज करते साड्या. तर बघा आता कसं वाटतं ते त्यानंतर ना.
तर बघा फ्रेंड्स, फायनली देवबाप्पाची पूजा करून झाली. आत्ता मला वाटते चार वाजले इथं आणि मला दोन वाजल्यापासून चार वाजेपर्यंत देवाची पूजा करायलाच गेलेलं आहे, कारण देवाच्या साड्या ही सगळं व्यवस्थित केलं. तर आता सगळं झालेलं आहे. तर मी देवबाप्पांना साड्याही कशा नेसवल्यात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कशा नेसवल्यात. तर बघा आता मी कसे नेसवले ते. तर बघा घराच्या पूजेच्या टायमिंगला ह्या साड्या देवबाप्पांना आणलेल्या आहेत. तर बघा कशा नेसवल्यात आहेत आणि देवबाप्पा परत आहे तसे सजवले सगळे मस्तपैकी. तर अशा प्रकारे देवबाप्पा सजवून झाले इथं. तर अशा प्रकारे देवपूजा झालेली आहे देवाची. आणि फायनली आता सगळी कामं आवरली आहेत. म्हणजेच की जे सुता काढायचं होतं तर ते सुता सगळं काढून झालेलं आहे, काहीच राहिलेलं नाही आता. फक्त ज्या कपडे तुम्हाला दाखवले घरात बेडरूममध्ये, तर आता त्या फक्त कपड्याच्या घड्या राहिल्यात इथं. तर सकाळी मी मला वाटते पावणे सहा वाजता उठले होते आणि पावणे सहा वाजल्यापासून आतापर्यंत चार वाजले, कसलाही हात बंद नाही माझा, म्हणजे कामच सुरू होतं आतापर्यंत. मी स्वयंपाक सुद्धा केला नाही जेवायला आणि मी अजून सकाळपासून चहा सुद्धा पेले नाही थोडा सुद्धा. चहा तर मी घेतच नाही, पण सांगते म्हणजे काहीच घेतलं नाही सकाळपासून, जेवण सुद्धा केलं नाही. आधी सगळं काम आवरून घेतलं, आता मग सगळी कामं झालेत, फक्त कपड्याच्या ज्या घड्या घालायच्यात तर त्या घड्या घालायच्या राहिल्यात आहेत. पण आता काय त्याचं टेन्शन नाही, त्या संध्याकाळनं म्हटलं तरी घालता येतील एकदा घरात कपडे आले म्हणजे, कारण ऊन पडते का नाही याचं खूप टेन्शन होतं. आणि ऊन पडलं होतं पण वारं खूप होतं, ऊन पडलं होतं, सगळी कपडे पण मस्त वाळले आहेत. आता फक्त बाहेर लेपाटी आहेत तर लेपाटी काढून आणायचे तिथं, ते मी अजून का आणले नाहीत, तर तसेच आहेत तारावर, कारण देवाची पूजा करायची होती. तर आता देवबाप्पाची पूजा हे सगळं झालेलं आहे व्यवस्थित. तर चला आता बाकीची जी कामं आहेत ते जसं की लेपाटी काढून आणायच्या आहेत, तर कपड्यांच्या घड्या घालायच्या, स्वयंपाक करायचा आहे. पहिलं जेवायचं मला, आधी स्वयंपाक करून जेवणार आहे आणि मग बाकीची कामं आवरणार आहे. तोपर्यंत आता काहीच काम करणार नाही मी. तर चला आजचा हा माझा छोटासा व्हिडिओ होता. सकाळपासून मीच घरातलं सगळं काढलेला आणि कसं वाटला कसं नाही ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर माझ्या चॅनल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी आला असेल तर असेच नवनवीन डेलीचे अपडेट पहा बघण्यासाठी किंवा डेलीचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी जी बेल दिसते ती बेल प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन लगेच सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्ही माझे व्हिडिओ मस्त लगेच बघचाल. सो चला बाय सगळ्यांना, आता अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये नंतरच्या भेटू, तोपर्यंत बाय सगळ्यांना.